प्रयत्न, बॅटची top edge behind the wicket, एकेरी धाव.
पहिला बॉल पहिला बॉल वरती आक्रमण करण्याचा प्रयत्न जरूर केला होता, परंतु एज लागले आणि तिथून मात्र एक सिंगल प्राप्त केली. राज पवारला आपण पाहत आहोत बॉलिंग ट्रॅक वरती. पहिला बॉल सुरेख टाकला.
अतिशय सुरेख राज गोलंदाजीच्या ट्रॅक वरून. अनदर टाइम, काय घडलं मैदानाच्या आतमध्ये? कॅल्क्युलेशन केलं गेलं, बॅटचा edge, Arun Nalawade back to the pavilion, big hit.
पै दुसरा बॉल देखील जाग्यावरून खेळण्याचा प्रयत्न केला होता, बिग हिट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या क्षणाला असं वाटतं की एखादी फोटो कॉपी, एखादी झेरॉक्स कॉपी काढावी गेली. त्याच टप्प्यावरती, त्याच रिदम मध्ये आणि त्याच टप्पा तसा तीच एज आणि यष्टीरक्षकाने पूर्णपणे काम अपील केली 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 आणि योग्य तो निर्णय पंचांनी दिलाय.
नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर बिहाइंड the wicket यष्टीरक्षकाची जी भूमिका करता आहेत ना, नाव आहे मनोहर राजपुरे. देवळी गावचा हा सितारा मैदानाच्या आतमध्ये काय कॅचिंग पोझिशन टीव्ही स्क्रीनवरती तुम्ही पाहताय. मनोज राजपुरे वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी हा खेळाडू एका नवतरुणाला देखील लाजवेल असा खेळ करताना पाहायला मिळालाय. जाऊया बॅक ऑन the bowler, फलंदाजीसाठी new batter येईल, नाव आहे नितीन नलावडे मैदानाच्या आतमध्ये.
नितीन बॅटिंगसाठी जात आहेत. नवीन फलंदाज, दोन बॉलच्या पाठीमागे एक धाव. राज पवार, पवारची पॉवर आपण सध्या बॉलिंग ट्रॅक वरती पाहतोय. अप्रतिम गोलंदाजी राहिली.
नक्कीच असं म्हटलं जातं ना की चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. उमेश सर, असं म्हटलं जातं ना की चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. आता मात्र वाट पाहिली आहे या फलंदाजाने आपली बारी येण्याची आणि आता बारी आली आहे नितीन नलावडे मैदानाच्या आतमध्ये. शरीराची देहबोली सुप्रीमो खेळलेला हा पठ्ठ्या मैदानाच्या आतमध्ये अगेन्स्ट the राज. पहिलाच बॉल त्याच्यावरती चढवलाय प्रहार, चेंडू सरळ सीमारेषे पार ठोकलाय ना तो विध्वंसक षटकार.
हाफ ट्रॅकर होता, थोडासा अधिकची उचली होती आणि परफेक्ट टायमिंग जळलं जुळलं गेलंय. नितीन नलावडे आपण पाहतोय. खर तर मागील असं वाटतंय बाहेरून सेट होऊन आलाय की काय, जसा ॲक्शन रिप्ले मध्ये पाहू शकाल. हाफ ट्रॅकर थोडासा उचली, बॅटचा पंच आणि बॉलने युटर्न मी म्हणेन घेतलाय, टर्न घेतलाय आणि त्याच्यानंतर मिळाला त्या सहा धावा.
हो हो यावेळी राज पवार कमबॅक करतायत मैदानाच्या आतमध्ये. नितीन लक्ष्मण नलावडे याला ब्रेक दिलाय, थांबवलंय.
हीच तर खरी खासियत आहे राज पवारची. पहिला अधिकचा उचली, तर नंतर बॉलचा टप्पा पडला आणि तो बॉल खाली राहिलाय आणि हा बॉल आलाय तो डॉट.
पुढचा बॉल मैदानाच्या आतमध्ये.
हो हो यावेळी बॅकफूट वरती गेले, पंच करण्याचा प्रयत्न, बॅटचा slice edge behind the wicket. घोषांकित क्षेत्रामध्ये स्कोर कार्ड मध्ये वाढ झाली आहे. स्कोर कार्ड चार बॉलच्या पाठीमागे आठ
बॉल चांगला होता, टप्पा चांगला होता आणि त्याच्यावरती नक्कीच फलंदाजांनी पाहिलं तर प्लेसमेंट करायला हवी आणि तो प्रयत्न राहिलाय. एकूण धावा झाल्या ते एकूण सात धावा.
आठ धावा धाव फलकावरती. उमेश सर करेक्शन केलं गेलंय. मैदानाच्या आतमध्ये राज यांच्यावरती प्रहार चढवल्यानंतर राज कमबॅक करतात. पुढचा बॉल, हो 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 यावेळी मात्र कमालीचा फटका एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये. पहा असं म्हटलं तर की अरे शीशा कमजोर बहुत होता है मगर सच दिखाने से झर्राता नहीं घबराता नहीं. मैदानाच्या आतमध्ये आरसा दाखवलाय बॅटरला.
राज पवार आपण पाहिलं तर बॅकवर्ड फलंदाज गेले होते आणि त्याच्यानंतर पाहू शकाल तुम्ही पाठीमागे गेले, एक पाऊल थोडासा पाठी ठेवला आणि त्याच्यानंतर फटका तर सुरेख चांगल्या पद्धतीने सजवला होता, परंतु क्षेत्ररक्षक तिथे अवेलेबल होते आणि त्यांनी पकडलाय कॅच. राज पवारची ही पॉवरफुल ओव्हर म्हणेन आणि कारण का पहिल्या षटकाची समाप्ती झाली आहे आणि षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाले त्या आठ, गडी कोसळले दोन.
नक्कीच आपण क्षेत्ररक्षणामध्ये पाहिलं तर नितीन जाधव होते, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण त्यांनी केलं. चला पुढील होणारी मॅच एक काटेकी टक्कर आम्ही दोन संघांना पाहतोय. कोट्रोशी तळदेव या टीमच्या संघनायकांसाठी हा कॉल आहे आणि त्याचबरोबर यंगस्टार कुरोशी आणि झाजवड. आता मात्र बिगेस्ट अनाउन्समेंट देखील आहे. सन्माननीय चंदन राधा राजू चव्हाण जे माहोन दाभे गावचे सुपुत्र आहेत त्यांच्याकडून एक बिगेस्ट अनाउन्समेंट आहे आणि संपूर्ण कमिटीकडून देखील ही अनाउन्समेंट केली जाईल. काय आहे ही कमिटीची अनाउन्समेंट थोड्याच वेळामध्ये उत्कंठा आपल्याला पाहायला मिळेल. मात्र गोलंदाजीच्या ट्रॅकवरती अश्विन सकपाळ गावडोशी गावचा हा खेळाडू तर फलंदाजीसाठी स्ट्राईक एंड वरती आपण फलंदाज पाहतोय. चला फलंदाजाचं नाव येऊ द्या आमच्यापर्यंत. महेश. पहिलाच बॉल, जोरकस प्रहार, काऊ कॉर्नर बाउंड्री लाईनच्या बाहेर. माय गॉड, काय एफर्ट्स दिलेत अक्षय जाधव पाहायला मिळाल्यात. एलिव्हेशन दिलं गेलं होतं बाउंड्री लाईन वरती, मात्र चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार. आलाय ना तो षटकार. काय येतंय कॉलिंग पंचांचं, हा देखील एक प्रश्न आहे.
चांगला राहिलाय प्रयत्न, चांगला राहिलाय. अक्षयनी सांगितलं प्रयत्न चांगला केलाय, फटका देखील सुरत हो सुरेख होता, बॅटच्या रडार मध्ये होता, अक्षय पाहत राहिला होता, परंतु एक प्रयत्न करायला हवा आणि तो केलाय.
याही वेळी पहा जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न आहे महेश, मात्र मनोहर येत आहेत त्या ठिकाणी. मनोज आले, त्यांनी मात्र थांबवलाय. मनोज पहा, हा वयाच्या अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षातील पठ्ठ्या ज्या पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये पळतोय ना, खऱ्या अर्थाने एखाद्या नवतरुणाला देखील लाजवेल असा खेळ Manoj Rajpure behind the wicket, यष्टीरक्षक.
मनोज यांना आपण पाहत आहोत, परंतु चांगली ते बॅटिंग आता होत चालली आहे.
यावेळी पहा डाव्या यष्टीच्या बाहेर थोडासा व्हाईट बॉल कॉलिंग देखील आलाय आणि पंचांनी सांगितले अतिरिक्त धाव इथे मिळेल.
टप्पा चांगला होता परंतु दिशा खराब होती. एक सिंगल अतिरिक्त रन मिळते. पहिल्या बॉलवरती षटकार जरूर आहे, त्याच्यानंतर एक थोडस दबाव दडपण वाढला असेल कदाचित अक्षय सकपाळ वरती.
यावेळी पहा yorker length bowler back drive tap करण्याचा प्रयत्न होता आणि तेच करत असताना बॉलर बॅक ड्राईव्ह पाहायला मिळाला. डॉट बॉल आला. स्ट्राईक एंड वरती आपण पाहतोय ना तर नाव आहे मला वाटतं नक्की चर्चा होईल.
क्रिकेट मधलं खरं तर शैलीचे ब्रह्मास्त्र वापरले गेले, प्रत्येक बॉल टाकून पाहिले आणि त्याच्यावरती जे अस्त्र टाकलं ब्रह्मास्त्र यॉर्कर बॉल, आणि आता मात्र आली ती एक धाव.
येस, आपण जर पाहिलं ना तर संघातील खेळाडू आहे विशाल माने, स्ट्राईक एंड वरती एक मोठा खेळाडू, biggest name of the Awlan team म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जातं, मोठं नाव आहे. हो, कामगिरी देखील मोठी होणार आहे. या पठ्ठ्याने सांगितलं, अरे अकेले खडे होने का साहस रखो, दुनिया ज्ञान देती है, साथ कोई नहीं देता. साथ दिल्या, षटकार ठोकलाय, सहा धावा.
बड बड्या मोठ्या मंचावरती हा मोठा पंच आलाय खरं तर विशाल मानेचा. काय फटका खेळलाय यार, सुरेख फटका. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकाल तुम्ही बॅटच्या रडार मध्ये, आणि त्याच्यानंतर आवाज आलाय तो सात धावांचा.
या सहा धावेने मात्र धावसंख्या भरारी घेते. सहावं संख्या जाऊन पोचले दोनावर तीन, तेवीस, तेवीस हा आकडा आम्हाला पाहायला मिळाला. खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आठवण होते, त्यांची जयंती तेवीस जानेवारी. चर्चा होईल. अश्विन, हो हो हो, याही वेळी पहा डाव्या यष्टीच्या बाहेर तो आणखी बाहेर जाताना पाहायला मिळाला. पंचांचं कॉलिंग आलंय व्हाईट प्लस एक.
थोडासा दबाव आहे, दडपण आहे आणि खरं तर त्या दबावाचं नाव आहे, त्या दहशतीचं नाव आहे विशाल माने. अप्रतिम बॅटिंग षटकार आल्यानंतर गोलंदाज थोडासा दडपणामध्ये दिसतोय.
नक्कीच अश्विन, अश्विन सकपाळ गावडोशी गावचा हा गोलंदाज आहे ना, त्याला कमबॅक करावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. हो हो, याही वेळी पहा डाव्या यष्टी लेंथ थोडीशी चुकते आहे. तुम्हाला अनेक वेळा असं म्हटलं जातं ना की मैदानाच्या आतमध्ये तुमचा क्रिकेटचा सेन्स आणि गोलंदाजाची लेंथ फार महत्वाची आहे. इथे सेन्स ऑफ ह्युमर वापरावा लागेल. अश्विन यांनी सातत्याने लेग स्टंप वरती पिचिंग करण्याचा प्रयत्न केलाय. आता मात्र ऑफस्टंप आणि ऑफस्टंपच्या बाहेर पिचिंग मस्ट असेल. पुढचा बॉल यावेळी मात्र पुन्हा एकदा अक्रॉस the बॅटने deepish backward square leg boundary लाईनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. मात्र पंच सांगता आहेत की हा बॉल मात्र जाईल तो घोषांकित क्षेत्रामध्ये.
सुरेख फटका होता परंतु फटका आपण पाहिलं तर एक सिंगल साठी मिळते. हाच बॉल टाकण्यासाठी बराच वेळ घेतला मी म्हणेन अश्विन सकपाळने, परंतु या षटकामध्ये दिल्या त्या एकोणावीस धावा. पाहू शकाल तुम्ही अंगावरती बॉल आला, बॅटचा फ्लो फंड केला, चेहरा फंड केला तर fine leg region backward square leg मध्ये तिथून मात्र एक सिंगल, परंतु महागडं मी म्हणेन षटक, कारण का दोन षटकांच्या पाठीमागे धावा जमवल्या गेल्या. पहिल्या षटकामध्ये शैलीची धावा आल्या होत्या आठ आणि या ओव्हरमध्ये आल्या त्या एकूण एकोणावीस धावा आणि स्कोर कार्ड वरती आपण पाहिलं तर एकूण झाल्या सत्तावीस धावा स्कोर कार्ड वरती.
नक्कीच चर्चा होते. तिसऱ्या षटकाच्या दरम्यान आपण जाणार आहोत, मात्र या स्पर्धेच्या दरम्यान आम्ही प्रामुख्याने चर्चा करतोय ज्या व्यक्तिमत्वाची, आमचे बॅकबोन अशोक दादा सकपाळ यांच्याकडे नजरा वळवल्या. टीव्ही स्क्रीनवरती त्यांचा फोटो आपल्याला थोड्याच वेळामध्ये पाहायला मिळेल. झूम करा. नक्कीच आमच्या कॅमेरामॅन यांनी मात्र झूम केला. ही ती पंची ही तकडी आहे आणि यात सर्वांचंच योगदान आहे. जिथे आम्ही पाहतोय ना नितीन दादा गायकवाड आहेत, त्याचबरोबर दीपक दादा आहे, प्रदीप दादा आहेत, विजय दादा आहेत, अशोक दादा आहेत आणि चंदन दादा आहेत. या सर्वांचंच मोलाचं योगदान आहे. संपूर्ण टीम या बाजूला देखील पहा, प्रदीप दादा आहेत, विकास दादा आहेत, विशाल दादा आहेत, प्रमोद दादा भिंगारकर आहेत, सुरेश दादा सकपाळ आहेत आणि नरेश दादा सकपाळ. या सर्वांचं योगदान या महाबळेश्वर चॅम्पियन ट्रॉफीसाठी मोलाचं आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आता मध्यस्थानी जे असलेली संपूर्ण युनिट कमिटी चर्चा होईल. स्ट्राईक एंडवरती महेश, गोलंदाजीच्या ट्रॅकवरती अक्षय जाधव एके या नावाने प्रसिद्ध आहेत. यावेळी मात्र change of pace variation beat केलाय, तंत्र सापडलाय, बीट करतायत.
पहिलाच बॉल आपण पाहिला तर पहिला ऑफस्टंप लाईन आपण पाहिली आणि थोडासा बॉल टर्न केलाय अक्षयने, थोडा बॉल आतमध्ये आलाय, असं वाटलं कदाचित हा बॉल वाईट जाऊ शकतो, परंतु असं काही घडलं नाहीये. पहिला बॉल आलाय तो dot ball.
पुढचा बॉल खोलवर पद्धतीचा बॉल, यावेळी मात्र Manoj Rajpure behind the wicket कमालीचं यष्टीरक्षण करताना पाहायला मिळालेत. पंचांकडे नजरा वळवल्या, आता मात्र चर्चा होईल. क्विक ऑफ सेकंड रिॲक्शन, ऍक्शनला reaction.
Finger roll finger roll फिरवलं गेले आहेत. काय बॉलिंग करतोय पाहू शकाल तुम्ही, बॉल प्रत्येक अँगलने, कुठल्या अँगलने बॉल टाकला गेलाय, अगदी लेट टाकलाय आणि त्याच्यानंतर बॉल टप्पा पडलाय, थोडासा आतमध्ये आलाय आणि खरं तर चर्चा राहिली अक्षय जाधवची. बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आणि तो सध्या या मॅच मध्ये बॉलिंग करण्याचा पेश करतोय.
यावेळी पहा पुन्हा एकदा change of pace, flighted delivery, थोडासा खोलवर पद्धतीचा बॉल, एक धाव अंकित केली गेली आहे. जिथे धावांची गती वाढली होती ना ती आता मात्र थांबवली गेली आहे. ट्वेंटी एट.
व्हेरिएशन आपण पाहिलं, गती नाहीये बॉलरकडे, परंतु जादू आहे, जादू आहे मी म्हणेन. प्रत्येक बॉलवरती चेंज ऑफ the पेस, प्रत्येक बॉल अगल्या वेगळ्या टप्प्यावरती हा नियंत्रण, ही खासियत आहे एकेची.
चला पुढील होणाऱ्या मॅचचा टॉस देखील होणार आहे, याची देखील दखल घ्या. यावेळी बॅकफूट वरती गेले, बॅकफूट कट करण्याचा प्रयत्न होता, लेट कट करण्याचा प्रयत्न होता, मात्र तिथे एकच धाव मिळेल. बॅटचा इनर एज.
मुभा देत नाहीये, कोणता रूम देत नाहीये, गतीमध्ये वारंवार परिवर्तन. विशाल माने जो आक्रमक झाला होता त्याला आता शांतपणे त्याला थांबवलंय.
सध्या घनसोलीमध्ये आणि रबाळ्यामध्ये फार महाग आहेत रूम आणि ती जागा देत नाहीये फलंदाजाला हात खोलण्यासाठी. मात्र यावेळी बॅकफूट वरती गेले, पंच केला, स्क्वेअर कटचा फटका पाहायला मिळालाय आणि तिथे मात्र एकेरी धाव घेतली. एकाच एंडला दोन बॅटर आणि बॅकअप देखील आलाय. दोन धावा कंप्लीट झाल्यात. स्कोर कार्ड मध्ये वर्णी धावसंख्या थर्टी वन.
मागील ओव्हरमध्ये धावा आल्या होत्या, परंतु अक्षय जाधव काय बॉलिंग केली आहे, अप्रतिम राहिली आतापर्यंत बॉलिंग, मुभा दिली जात नाहीये. फलंदाज वारंवार प्रयत्न करतायत की कोणत्या दिशेला बॉल खेळायचा. ज्या ज्या वेळेस शैलेजी वन साईडचं मैदान असतं त्यावेळेस स्पिनर हा नक्कीच दादागिरी करत असतो, तुम्ही त्याला पाठीमागे मारू शकत नाहीये आणि हाच फायदा अक्षय घेत असताना आपल्या टीमसाठी.
नक्कीच मैदान कोणतंही असू द्या, लेग स्पिनर ज्यावेळी येतात ना, ज्यावेळी एखादा गोलंदाज चक्री गोलंदाज भवरा जसा फिरवावा तशा पद्धतीने बॉल फिरवतो ना, त्यावेळी प्रश्नचिन्ह उभे राहतात, क्वेश्चन मार्क उभं राहतं. ते फलंदाजासमोर यावेळी मात्र पहा इथे काय घडलं, एका साईडला दोन बॅटर, नॉन स्ट्राईक एंड वरती केला गेलाय थ्रो, ओव्हर एक्साइटमेंट, फलंदाज रनआउटच्या स्वरूपामध्ये बॅक टू the pavilion. तीन षटकांचा खेळ फिनिश, धावसंख्या थर्टी वन, थर्टी टू ची गरज.
अगदी आपण पाहिलं तर सरळ बॉल टाकतोय, बॉल अगदी बॉलिंग जेव्हा पिस्ता, जेव्हा बॉलिंग आपण ऍक्शन पाहिली तर अगदी सहज बॉल सोडतोय अक्षय आणि तेच प्रत्येक बॉलच्या पाठीमागे पाहिलं. ओव्हरची होती समाप्ती चांगली, एसटी रक्षण आपण पाहिलं ते देखील चांगलं झालं आणि धावा अद्याप जमवल्या गेले. एकूण प्रथम बॅटिंग करत असताना एकतीस धावा, बत्तीस धावांचं टार्गेट ठेवलंय खर तर देवली आणि गावरोशी टीम समोर.
चला पुढील होणारी मॅच कोटरोशी तळदेव, यंगस्टार कुरोशी आणि झांजवड, जो सेमीफायनल क्रमांक एक याची मात्र इथे अनाउन्समेंट आपण करतोय. चला लगेचच या टॉससाठी आणि हा टॉस उडवण्यासाठी आम्ही मान्यवरांना देखील आमंत्रित करतोय. Legendary cricketer Sujitji More sir, आम्ही आपल्याला निवेदन करू की आपण मुख्य व्यासपीठाच्या दिशेने या, आपल्या शुभ हस्ते हा केला जाईल तो टॉस. सुजितजी मोरे आपल्यासाठी हा कॉल आहे, सेमीफायनल क्रमांक एक. चला सुजित मोरे सर आपल्यासाठी हा कॉल आहे. यंगस्टार कुरोशी संघाचे संघनायक आमच्या समेत जॉईंट होतील आणि त्याचबरोबर कोटरोशी तळदेव या टीमचे देखील संघनायक आमच्या समेत जॉईंट होतील. आम्ही लेजंडरी क्रिकेटर सुजितजी मोरे सरांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित करतोय. या सुजित सर, सुजित सर यांचं मात्र मित्रांनो नवी मुंबईचं क्रिकेट असो किंवा पश्चिम महाराष्ट्राचं क्रिकेट असो, जिथे मात्र मला आठवतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक निर्णायक गोलंदाजी, आजही अंगावरती काटा उभा करणारा गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये प्रेक्षकांना खूप प्रेम दिलाय आणि सुजित मोरे सरांच्या शुभ हस्ते आपण करत आहोत तो टॉस. इथे कॉलिंग कोण देणार आहे? सेमीफायनलचा थरार, तीन षटकांचा सामना असेल याची दखल घ्या. स्विन the coin call कोण मागतोय? येस, या ठिकाणी झांजवड आणि त्यांच्या समेत असणारा संघ या ठिकाणी टॉस करतोय youngstar Kuroshi. Spin the coin, tail असा कॉल येतोय आणि कॉलिंग आलंय हेड. या ठिकाणी कुटरुशी तळदेव संघ विनिंग होतोय. टॉस काय निर्णय असेल?
फलंदाजी करायचं.
स्पेसिफिक रिझन, फलंदाजी सेमीफायनलचा थरार आहे. किती टार्गेट?
चाळीस.
चाळीस टार्गेटमध्ये गोलंदाजांवरती विश्वास आहे.
माझे तर दोन आहे, पण एक हा मुलगा आहे, त्याला घेऊन खेळलं पाहिजे, कारण की आता नवीन टीम असल्यामुळं थोडं कॉम हे होऊ शकतं, पण त्याला घेऊन खेळू आम्ही शंभर टक्के.
खऱ्या अर्थाने ही फार अटीतटीची मॅच आहे. इथून पुढचा प्रवास खूप कठीण आहे. जर जिंकला तर पुढे, नाही तर घरी जावं लागेल. मात्र आतापर्यंतचा प्रवास, या प्रवासाकडे कशा पद्धतीने बोलतो, या सीझनला रबर बॉलचा प्रवास
आम्ही तर तळदेवाले लाईफमध्ये पहिल्यांदाच रबर खेळत आहेत आणि आम्ही से दोन राऊंड जिंकलेले आहेत. आता थर्डला आहे, सेमीला आहे, पण अजय शेलार असता, परत ती टीम असती तर थोडंसं टफ गेलं असतं त्यांना, पण आम्ही पण टफ देऊ शकतो शंभर टक्के.
नक्की स्टेप देणार तुम्हाला असतील त्या खूप खूप शुभेच्छा. मात्र या बाजूला बघूया झांजवड संघ आणि यंगस्टर कुरोशी, दोन्ही टीमचं युनिट फार सुंदर पाहायला मिळालं. मात्र आता क्षेत्ररक्षण करायचं आहे. काय त्यांनी चाळीस धावा, तुम्ही कितीपर्यंत रोखण्याचा प्रयत्न कराल?
आमचा प्रयत्न असेल पंचवीस ते तीस धावाच्या आतमध्येच थांबवायचा त्यांना.
असं आतापर्यंत तुमचा संपूर्ण प्रवास जर पाहिला तर रबर बॉलचा सीझन राहिलाय, शेवटचा टप्पा आहे आणि मस्ट विन आहे. जर हा जिंकलात तर शुभेच्छा असतील, पराभूत झालात तरी देखील शुभेच्छा असतील. मात्र टीमला काय सांगाल?
आता पूर्ण प्रवास बघितला रबर बॉलचा तर झांजवड टीमचा अजून एक पण ट्रॉफी आली नव्हती ह्या सीझनमध्ये. आज शेवटचा ट्रॉ शेवटची टुर्नामेंट आहे, तर प्रयत्न हाच असेल की शेवट गोड करावा.
तर शेवट गोड करण्यासाठी तुम्हाला देखील असतील त्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much both of teams. या एका ठिकाणी आपण फोटो सेशन करायचं आहे. झांजवड टीम या ठिकाणी फोटो सेशन होईल. सुजित मोरे सर लिजंडरी क्रिकेटर आणि त्यांच्या समवेत आपण हा फोटो सेशन देखील केला जात आहे. टीव्ही स्क्रीनवरती आम्हाला पाहायला गेलं. Thank you so much all of you. आणि लगेचच जाऊया जेव्हा सेकंड इनिंगचा थरार आपल्याला पाहायला मिळेल, जिथे पहिल्या इनिंगचा खेळ संपला, दुसऱ्या इनिंगमध्ये आता मात्र देवळी आणि त्यांच्या समोर असलेला केसीसी गावडोशी ही टीम लढताना पाहायला मिळेल. जिथे एकतीस धावा पहिल्या इनिंगमध्ये बनल्यात. आता दुसऱ्या इनिंगचा होईल सुरुवात. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या ट्रॅकवरती वाळणे गावचा एक जबरदस्त रफ्तार का राजा, नाव आहे किशोर नलावडे, आपल्या ट्रॅकवरून निघाल्यात. समोर राज पवार.
राज पवारला आपण पाहतोय. गोलंदाजी अप्रतिम केले. पहिला बॉल टॅप सिस्टम केलाय, सिंगल मिळते, बॅडमिंटन शॉट.
नक्कीच आडव्या बॅटने ऑफस्टिक वरून डाव्या यष्टीच्या बाजून फिरवून घेण्याचा बॅडमिंटन स्टॉप आपण बॅडमिंटन स्ट्रोक आपण नेहमीच पाहायला मिळतो. सध्याच्या घडीला टेनिस विश्वामध्ये अनेक अनेक क्रिकेटचे शॉट्स पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये सध्या हा प्रचलित शब्द आहे बॅडमिंटन शॉट. चर्चा होईल.
किशोर बॉलिंग ट्रॅक वरती बॅटनं फेसलाय बॉलला, क्षेत्ररक्षक आहे तिथे आणि पहिला विकेट मिळत असताना गोलंदाज किशोरला अश्विन सकपाळ होतोय बाद.
बिगेस्ट हिट करण्याचा प्रयत्न होता आडव्या बॅटने. ऍक्शन रिप्ले आपल्याला पाहायला मिळेल. हार्ड लेंथवरती बॉल हाताळला होता किशोर यांनी. पिचिंग फार सुंदर होतं, मात्र ऍक्शनला रिएक्शन देखील तेवढीच तत्परतेने आली होती. मात्र डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत ना, त्यांनी चपळता दाखवली आणि पहिला ब्रेक थ्रू मिळालाय. अडचणींना सामोरं जावं लागेल, संघर्ष तुम्हाला करावा लागेल. म्हणूनच म्हटलं आता ना, संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे क्रिकेट आहे आणि हा क्रिकेटचा थरार आहे. उमेश सर,
जबरदस्त आपण बॉल पाहिला. बॉलिंग दुसऱ्या बॉलवरती विकेट मिळाली आहे आणि अशाच पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल खरं तर किशोरला. पहिल्या दुसऱ्या बॉलवरती विकेट मिळेल. एक बॅटिंगसाठी मैदानामध्ये दाखल झालं. एका बाजूला राज पवार. खरं तर या दोन्ही खेळाडूंनी गोलंदाजी अप्रतिम राहिली आहे, परंतु आता बॅटिंग कशी करणार हे देखील महत्वाचं आहे. एक बॅटिंगसाठी तयार होतोय बॉलिंग ट्रॅक वरती किशोर.
नक्कीच अक्षय जाधव एके या नावाने त्यांना प्रसिद्धी मिळाली. सध्याच्या घडीला मात्र सध्या कमालीच्या फॉर्म मध्ये आहेत, तो फॉर्म कंटिन्यू करावा लागेल. मात्र गोलंदाजीच्या ट्रॅकवरती वाळणे गावचा सितारा, रफ्तार का राजा किशोर नलावडे.
किशोर नलावडीला आपण पाहतोय एक बॅटिंगसाठी तयार होतोय. प्रसिद्धी मिळाली आहे, चर्चा होतीये, चर्चा रंगतीये. सुरेख बॉल, बॉकॉनचा बॉल खेळून काढलाय. एक तर सिंगल मिळते, दुसऱ्या धावेसाठी गेले तरी परंतु एकच धाव मिळते. या बॉलवरती थांबवलंय आतापर्यंत तीन बॉलच्या पाठीमागे प्रत्येक फलंदाजाला.
नक्कीच इथे किशोर नलावडे यांचं कौतुक करेन मी, जिथे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती राऊंड विकेटने येत असताना ना गोलंदाज फलंदाजांना तेवढासा रूम देत नाहीयेत. बॉडी लाईन गोलंदाजी नक्कीच होते आहे आणि त्याच्यावरती फलंदाजांना मोठे प्रहार करता येत नाहीयेत.
चांगली गोलंदाजी राहिली आहे. बत्तीस धावा मापक असं लक्ष आहे, परंतु किशोरची चांगली गोलंदाजी आहे. इथे pack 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 pack.
वाह, इथे जोरदार आवाज आला मैदानाच्या आतमध्ये. राज पवार देखील कमी नाहीयेत. त्यांनी सांगितलं, अरे क्या फर्क पडता है आप कैसे, अरे हमें कुछ फर्क नहीं पडता, आप कैसे, जैसे आप वैसे हम. म्हणजे जशास तसं उत्तर, टिक फॉर टॅक.
सौ सोनार की एक लोहार की और ये सिक्सर राज पवार की. पवाराची पावर त्यांनी आता बाहेर काढली आहे. जशी गोलंदाजी तशी फलंदाजी किशोराच्या वरती केलंय. आक्रमण, पुन्हा एकदा आक्रमण, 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 पुन्हा एकदा चालू आहे. भीषण हल्ला, सेट ऑन फायर का बॅटिंग करतोय राज पवार.
कमालीचा फटका पाहायला मिळाला, जिथे शॉर्ट पुलचा फटका. असं म्हटलं जातं ना की आनंद हा चंदनासारखा असतो, एकाच्या कपाळाला लावला तर दुसऱ्याला आनंदित करत असतो आणि तोच करत असताना बॅक टू बॅक जणू सहाचा पाडाच बोलतायत. सहा एके सहा आणि सहा दोने बारा, दोन डझन धावा घेतल्यात.
खडे खडे या राज पवार, पवारकडे ताकद आहे. किशोर वरती आता भीषण हल्ला, यावर प्लेसमेंट केलंय. चांगला बॉल होता आणि चांगला बॉल सन्मान.
देणं देखील महत्वाचं होतं आणि तेच केलं इथे राज पवारने. षटकाची होती समाप्ती. दुसऱ्या बॉलवरती विकेट जरूर मिळालाय, परंतु धावा रोखल्या नाहीयेत. चालले त्या चौदा धावा.
नक्कीच आता मात्र समीकरण बदललंय. बारा बॉल आणि अठराची गरज आहे. एक क्रुशल मॅच आहे, एक इम्पॉर्टंट मॅच आहे. बारा बॉल अठरा धावा जेवढ्या सोप्या वाटतात तेवढ्या होणार नाहीयेत, कारण की वाळणे हा जो संघ आहे त्यांच्या समेत असलेला संघ जर आपण पाहिला तर Awlan, एका ओढ्याच्या पलीकडे Awlan आहे, एका ओढ्याच्या पलीकडे Awlan आणि वाळणे या दोन गावांची जुळणी जर पाहिली ना तर फार सुंदर आहे. खऱ्या अर्थाने माझं दोन्ही गावामधून फार सुंदर कनेक्शन राहिलं होतं उमेश सर. वाळणेसारख्या गावामध्ये मी शिक्षण घेतलंय आणि प्राऊड आहे वाळणे या गावाचा आम्हाला का असू नये, ज्या गावामधून आपण मोठं झालो आणि नक्कीच त्या गावाचा आम्हाला अभिमान आहे. चर्चा होईल मात्र देवळी गाव हे स्वतःचं गाव आहे, या गावाबद्दल देखील आम्ही चर्चा करू का करू नये, जिथून आम्ही मात्र आमची मातृभूमी आहे. दोन्ही गाव माझ्यासाठी प्रिय आहेत, चर्चा होईल. ही टीम ऑल टाइम आपण पाहूया. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती संजय आलेत.
संजय बॉलिंग ट्रॅक वरती एक पाहू शकाल तुम्ही बॅटिंग साठी स्ट्राईक एंडला एक सिंगल मिळते. राज पवार आपण पाहतोय यार, रनिंग खूप चांगली आहे त्याची. Good running the between the wicket, काही रनिंग करतोय यार, जशी की एखादी बुलेट ट्रेन सुसाट निघून चालली आहे अशी त्याची धाव पाहतोय.
मी इथे उमेश सर असं म्हणेन की चतुर्भारी चतुर्य अर्थ दाखवला गेला, जिथे चतुर हा खेळाडू राज पाहायला मिळाला. त्याला माहित होतं विशालाचा खांदा आहे ना तो थोडासा वीक आहे, बॉलचा थ्रो येणार नाही, म्हणून पहा चतुराईने एकेरीला दुहेरीमध्ये, म्हणजे सेन्स ऑफ क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये.
सध्या याच दिवसामध्ये आपण यांना म्हणतो भागूर बुंडे आणि त्यांना चतुर देखील म्हटलं जातं आणि तेच देखील मैदानामध्ये देखील पाहायला मिळतात. फुल टॉस लॉस तर जरूर झालाय, परंतु पंचांचाही निर्णय आलाय तो नो बॉल.
पहा मैदानाच्या आतमध्ये नो बॉल मेजवानी आहे. आता मात्र चर्चा केली जाईल. उमेश सर, आजच्या दिवसामध्ये दुपारचं सत्र आणि जेवणाचं आता मात्र अवधी झालेला आहे, जवळजवळ एक पंचावन्नचा अवधी. इथे फ्री हिटचा बॉल आहे, मेजवानी आली आहे.
मेजवानी आली आहे, दिवाळी जवळ, दसरा जवळ आलाय, दिवाळी जवळ आली आहे, बोनस तर प्रत्येकाला मिळत असतोय. हो, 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 हो. क्लास आलाय, खास आलाय, सजनी गई साजन के घर, बिनाई हवाई सफर चरण.
वा वा, इथे पहा एखादी नवरीला तिच्या घरी पाठवलंय आणि मैदानाच्या आतमध्ये स्क्वेअर कट कमालीचा top of the head cover आणि कव्हरच्या डोक्यावरून अतिशय विदक्ष. म्हटलं जातं ना उमेश सर, एखाद्या फटकाने चाबूक ओढावा ना, तशा पद्धतीने हा फटका ओढलाय.
चाबूक शॉट यार, खरोखर एखादा चाबूक ओढावा, चाबूक लागावा आणि तसाच फटका इथे पाहायला मिळतो. राज पवार, पवारची ताकद पाहतोय आपण, बॉलवरती उडाली आहे आणि तिथून मात्र एक सिंगल केली आहे.
Good running the between the wicket. दोघांचा जो ताळमेल आहे, दोघांचा जो इशारा डोळ्यांमधला आहे तो अप्रतिम राहिलाय.
नक्कीच का असू नये, इशारा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपण वीरेंद्र सेहवाग आणि गंभीरचा पाहिला, दोघेही ओपनिंग करतात. देवळी गावाकडून हे दोन्ही खेळाडू नेहमी ओपनिंग करतात, अनेक वर्ष एकामेकासोबत खेळलेत आणि तेच आपल्याला पाहायला मिळालंय.
जबरदस्त बॅटिंग होते. सव्वीस धावा स्कोर कार्ड वरती. यावेळेस बराच काळ वेळ हवेमध्ये बॉल उंच भरारी घेतले, तीन चार क्षेत्ररक्षक येत आहेत. नो बॉल बॉल चालला इथे नो मॅन्स लँड, तोपर्यंत दोन धावा सहज मिळाल्यात.
नक्कीच इथे पाहायला गेलं ना तर मैदानाच्या आतमध्ये तीन खेळाडू एकाच बॉलवरती येत असताना कुठेतरी लगान चित्रपटाची आठवण झाली आणि या गोष्टीची चर्चा होते. अनेक वेळा आपण पाहतो ना, हा तो सीन आहे पहा, म्हटलं आता ना करायला गेला गणपती आणि झाला मारुती, आणि तेलही गेलं तुपही गेलं, हाती लागलं धुपाटनं. मैदानाच्या आतमध्ये कॅच ड्रॉ साठी गेले होते, मात्र कोणतीही कॅच इथे कॅरी करू शकले नाहीये. आठ बॉलच्या पाठीमागे चार.
अठ्ठावीस धावा स्कोर कार्ड वरती. सुरेख फटका आपण पाहतोय. सिंगल तर जरूर मिळते. लॉंग ऑफ मध्ये आले क्षेत्ररक्षक आणि एका सिंगल वरती आता समाधान मानावं लागतंय, कारण का ही मॅच अगदी जवळ आली आहे. खरं तर बॅटिंग करत आहेत देवळी केसीसी गौड सिटी. सात बॉल तीन धावांची आवश्यकता आहे.
येस, मैदानाच्या आतमध्ये अक्षय, अक्षयने मात्र प्रवास आता इथून पुढे सुरू केलाय. संजय गोलंदाजीच्या ट्रॅकवरून
अक्षयला आपण पाहतोय सध्या बॅटिंग करतोय. ना दिल कुमार ना अमिताभ बच्चन, हम सीधे साधे हे अक्षय अक्षय आणि अक्षय झालाय तो बा
नक्कीच अक्षय डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न, स्ट्रेट हिट पिचिंग करण्याचा प्रयत्न होता. आता मात्र समीकरण फसलंय. येणारे बॉल शिल्लक आहेत सहा, बनवायचे आहेत फक्त आणि फक्त तीन. आता मॅच थोडीशी क्रिटिकल सिच्युएशन नाही म्हणू शकत. राज पवार अजूनही स्ट्राईक एंड वरती आहेत, मात्र मॅच अजूनही संपलेली नाहीये. कमबॅक करू शकतो तो संघ, अजिबात याच्यामध्ये दुमत नाहीये सर.
अक्षय दोन पावले पाठी आला होता आणि खरं तर मॅच बनवले. खरं तर राज पवारने काय बॅटिंग केली आहे या मॅच मध्ये, परंतु अप्रतिम कॅच पकडले किंवा युवा टॅलेंटेड खरं तर फिल्डर आणि त्यांनी कॅच पकडले लॉंग ऑफ मध्ये. असं वाटलं की खरं तर अक्षय हा मॅच संपवण्यासाठी गेला होता या बॉलच्या पाठीमागे, परंतु तो जाळ्यामध्ये अडकलाय. सहा बॉल तीन धावांची आवश्यकता. बॉलर अरुणला आपण पाहत आहोत. टीमची टोटल झाली आहे ती एकोणतीस धावा आणि नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय ते सतीश. सहा बॉल तीन धावांची आवश्यकता. नेक्स्ट मॅच आपण पाहणार आहोत कोट्रोशी तलदेव यंगस्टार कोरोशी झांजवड सेमीफायनल क्रमांक एक. आणि खरं तर एका ना एका जो विजेता होईल तो एका ना एका ट्रॉफीचा हकदार देखील होईल. खरं तर ह्या आठवणी आहेत, ही चॅम्पियन ट्रॉफी आहे आणि ही ट्रॉफी प्रत्येकाला महत्वाची आहे. सहा बॉल तीन धावा, गोलंदाज अरुण.
ओ राज पवारला आपण पाहत आहोत बॅटिंग करत असताना एक सिंगल पहिल्या बॉलवरती.
नक्कीच थोडासा खोलवर पद्धतीचा बॉल आणि लेग ब्रेकचा मारा करत असताना अरुण नलावडे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. अरुण यांनी अनेक वेळा अशा पद्धतीच्या क्रिटिकल सिच्युएशन मधून मॅच बनवली आहे, मात्र समोर राज आहे.
अरुणला आपण पाहत आहोत, राजचा हा टोला आणि बॉल चालला इथे सीमारेषेच्या बाहेर. आल्या त्या एम एस धोनी स्टाईलच्या फिनिशने मॅच फिनिश केलाय राज पवार. अप्रतिम बॅटिंग, अप्रतिम बॉलिंग. चला कोरोची टीम, कोरोसी आणि झांजवड सेमीफायनल वर, परंतु राजची अप्रतिम केली राहिली. पहिली बॉलिंग अटॅक खूप चांगला केला, बॉल पर्यंत गेले, बॉलच्या टप्प्यापर्यंत आणि टप्प्यामध्ये आल्यानंतर कार्यक्रम एकदम ओके ओके आणि ओके. कमेंट्री बॉक्स मध्ये आपण करत तर करत आहोत बदल.